केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आलेलो आहे लालबागमध्ये. लालबाग म्हणजे अर्थात गरम खाडा आणि गरम खाडा म्हटलं तर लालबागचा राजा आणि आजूबाजूचा परिसर. आणि तुम्ही समोरून बघू शकताय लालबागचा राजा गृहनिर्माण संस्था. आणि आत्ता सध्या मी ज्या ठिकाणी आहे ते म्हणजे संस्कृती फाउंडेशन ने एक भरवलेला लालबाग फूड फेस्टिवल आहे. या फूड फेस्टिवलमध्ये मी आता सहभागी झालो आहे. बघतोय आता आजूबाजूचं वातावरण, त्याचबरोबर अशी पब्लिकची पूर्ण रेलचेल चालू आहे. तर जायचं आहे, भेटायचं आहे, बघू आता काय कोण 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 आपल्याला भेटतं आणि प्रत्येकाशी आपण संवाद साधून आपला गिरणगावचा हा महोत्सव आहे, हा फूड महोत्सव आहे, हा कसा वाटतोय त्याच्याबद्दल आपण बघूया. स्टॉल लागलेला आहे तो म्हणजे आचार. आचार म्हणजे लोणचे, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थाचे लोणचे आहेत. भैया जी, क्या कहाँ से आए हो आप? अच्छा, और कैसा चल रहा है सब? चल रहा है ना सब? और लोग ले रहे हैं सब अलग अलग किस्म का? ओके, क्या यूज होता है ज्यादा करके, क्या लेते हैं ज्यादा करके ये? अच्छा, योगायोग जंगल मेडिसिन म्हणजे आहे जे आपले वनस्पती औषधी आहेत त्यांचा एक रॉ मटेरियल आहे हे. म्हणजे आपण एक म्हणू शकतो ना की वेगवेगळ्या प्रकारचे रान चिंचोका आहे, अर्जुन साल आहे, पण आता एक्झॅक्ट हे काय आहे एक्झॅक्ट आपण जरा जाणून घेऊया.
तर नमस्कार, माझं नाव शुभम विरनगे.
ओके,
याचं काय सगळे आयुर्वेदिक औषध आहे, सगळ्या आजारावरती औषध भेटेल तुम्हाला.
एक्झॅक्ट हां, बोला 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 बोला.
डायबिटीससाठी, मुळव्यासाठी, मूतखड्यासाठी, मणक्यातला गॅप असेल त्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, सोरायसिससाठी, सगळ्या आजारावरती, थायरॉइडसाठी, सगळ्या आजारावरती औषधं भेटतात. माझं मेन दुकान आहे एकविरेला, लोणावळा देवीला माझं दुकान आहे.
ओके,
तुम्हाला परत कोणतं पण औषध लागलं तर कुरिअर तुम्हाला घर पण मिळेल सर. मागं माझा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. परत तुम्हाला कोणतं पण औषध लागलं तर माझा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे त्याच्यावरती कॉल करून तुम्ही कुरिअरने औषधं मागू शकता.
मला एक सांगा, आता तुम्ही हे सगळं म्हणजे आहे हे सगळं, म्हणजे हे देताना तुम्ही कसं यूज करायचं, वापरायचं कसं ते पण सांगता काय?
ओके सर. हो हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला पावडर फॉर्म मध्ये पाहिजे तर पावडर फॉर्म मध्ये पण भेटतं आपल्यापाशी. ह्याच्यामध्ये तुम्हाला रॉ मध्ये पाहिजे तर रॉ मध्ये पण आहे. पावडर आपल्याकडे सगळ्यांच्या औषधीचे पावडर भेटणार तुम्हाला.
ओके
किंवा रॉ मध्ये घेतलं तर पावडर करूनच तुम्हाला खायचे असतात.
ओके
काही लोकांना पावडर हवा असतात, काही लोकांना रॉ मध्ये हवा असतात. आपल्याकडे सगळे औषध सगळे अवेलेबल आहे.
ओके ओके. आणि एक डॉक्टरांचा सल्ला म्हणतो ना आपल्याला, ह्या सगळ्या आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायला पाहिजे, काय बोलता त्याबद्दल?
हो हो, त्याच्याबद्दल काय नाही. माझे वडील स्वतः डॉक्टर आहेत. माझ्या वडिलांचा स्वतः सल्ला घ्यायचा आणि स्वतः तुम्हाला औषधं भेटणार. डॉक्टर माझे स्वतः वडील आहेत, लक्षात घ्या. विजय मारुती उगले माझे वडील डॉक्टर आहेत, लक्षात घ्या.
ओके, धन्यवाद.
Welcome.
एक दुकान आहे 5 मिनिटात टी शर्ट प्रिंट, म्हणजे एक्झॅक्ट काय आहे ते आपण जरा बघूया. माझ्याशी नीट बोलायचं.
लाडोबा, अभ्यासाचं सोडून आणि वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आहे. अर्थात काहीतरी छोटासा एक मेसेज देणारा हा टी शर्टवर मेसेज देणारा एक स्टॉल आहे. तर आपण जरा बोलूया.
लाडोबा आणि आगाव.
आपण बघतोय एक्झॅक्ट टी शर्टवर प्रिंट कसं करतात ते. एक्झॅक्ट म्हणजे आपण बघतो की म्हणजे एक एक दिवस अगोदर द्यावी लागते ह्या सगळ्या प्रिंटसाठी, कस्टमाइज द्यावी लागते.
कस्टमाइज कस्टमाइज असलं की एक दिवस अगोदर द्यायला लागतं.
आणि कसं एक्झॅक्ट म्हणजे तुमच्याकडे हे प्रिंट कसे तुम्ही हे करता?
ह्याच्यातली प्रिंट घेतला तर तुम्ही 350 कॉटनवर आहे, पॉलिस्टरवर 200 रुपये.
ओके, काय फरक आहे दोघांमध्ये, म्हणजे काय प्रिंटच्या मध्ये?
हे कॉटनमध्ये कपडा आहे, हा पॉलिस्टर कपडा आहे. जर्सी आहे, जर्सीमध्ये असतो ना त्याच्यामध्ये.
ओके ओके ओके. ते रबर ते जास्त लवकर म्हणजे
नाही नाही, ही प्रिंट ऑल टाइम टिकते.
ऑल टाइम ठीक.
ही फक्त मशीन वॉश असते.
अच्छा, ओके. त्यामुळे म्हणजे जास्त घासायचं नाही.
नाही.
ओके ओके. कसा रिस्पॉन्स कसा आहे इकडे?
रिस्पॉन्स आता आतापासूनच आहे.
आजपासून लागला ना. हो, धन्यवाद. कुडाळचं सुप्रसिद्ध आदिती फूड्स काय आहे बघूया जरा आपण.
अरे ते आंबट आहे म्हणजे.
म्हणजे आपल्या कोकणातला सगळा मेवा आहे इकडे. अर्थातच malvani खाजा आहे, लाडू आहे, बुंदीचे लाडू आहेत, चुरमुऱ्याचे लाडू आहेत आणि आंबेवडी आहे आणि बाकीचे सगळे प्रकार आहेत. दादा, आज पहिला दिवस आहे ना?
पहिला दिवस.
कसा आहे रिस्पॉन्स, कसा पहिल्या दिवसाचा? चांगला आहे ना? ओके. तुमचं काय सोशल मीडियावर काय आहे का, समजा कोणाला घ्यायचं असेल घरून किंवा काय?
आमचं आदिती फूड्स म्हणून ब्रँड आहे, कोकण ब्रँडने आम्ही चालवतो.
ओके ओके.
एखाद्या महिला, व्यापारी पेठ, विद्यार्थी, दुकानदार किंवा होलसेलर, बचत गट, गृहिणी आणि विद्यार्थी यांना जर कोणालाही बिझनेस करायची इच्छा असेल तर त्यांना आम्ही फ्रांचायझी देतो.
हां हां हां. ओके.
आणि याच्यामध्ये अगदी कॉलेजच्या तरुणांपासून कोणी बिझनेस करू शकतो.
बिझनेस करू शकता. ओके
हा नंबर संस्थेचा आहे, डायरेक्ट तुम्ही ट्राय करा.
ओके ओके, धन्यवाद.
आमच्याकडे 250+ प्रोडक्ट्स आहेत सगळे आणि सगळी प्युअर क्वालिटीमध्ये आणि ॲट म्हणजे सगळ्यात मशनरीज जे आम्ही वापरलेले आहेत ना, त्याच्यामध्ये ते कॉस्टिंग कमी आहे.
ओके. कमी येते,
तुम्ही हे सगळे जे प्रोडक्ट्स आहेत ते होलसेल रेटला घेऊन विक्री करू शकता.
विक्री करू शकता. धन्यवाद. एक स्टॉल लागलाय, जय सतीमाता महिला बचत गट, पणुंद्रे पैकी जाधववाडी.
सौ सोनाली किरण शिगवण.
मुठळा औषधाचा उपयोग म्हणजे काही औषध आहेत.
मी विनंती करतोय की सोनाली वहिनी, कृपया आपण पुढे येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं.
आता हे औषध आहे म्हणजे पावडर फॉर्म मध्ये आहे.
खरं तर त्यांना भीती नाही वाटत.
मुतखडा, मूळव्याध, रक्तशुद्धी हमखास औषध मिळेल.
आता ती भीती का वाटत नाही हे निश्चितपणे सांगतील.
सेंद्रिय.
माईकवर बोलायची.
हा, ही मिळत नाही कुठं काकवी.
पांढरीची काठी, पांढरीची काठी आहे मित्रांनो ही 50 रुपये.
हा,
देवकाठी. बाबा, हे कशाला लागतं?
आपण देवपूजा करतो ना, तिथं ठेवा, गाडीत ठेवा, दुकानात ठेवा, सगळ्याला चांगलं असतं.
हा, चांगलं असतं.
हा, हे पित्ताचं औषध आंबर कांदा, आंबर कांदा.
हा, हे काय बाबा? अंबर, अंबर काला.
हा, हे निर्गुंडी तेल.
आणि हे काय एक्झॅक्ट? निर्गुंडी तेल.
हा, रुई निर्गुंडी तेल.
ओके, लागतं.
हा, कमरेला, मणक्याला, लहान बाळाला, मोठ्या माणसाला मालिश करा.
हे लेप आहे.
हा लेप आहे. हा, कमरेला लावायचा किंवा तुटलेल्या हाडाला बँडेज आपण करतो, त्याला बँडेज करायचा.
कशाला लागतो लेप? ओके.
हा, हे शुगरचे बेडकी पावडर, जांभूळ
आणि हे काय बाबा?
नक्की नक्की सर.
पावडर, होवळ पावडर.
नाही नाही, होत आहे, होत
ओके
हा,
आहे, सब कुछ होता है रिया से सब कुछ होता है.
ओके. आणि हे काय एक्झॅक्ट?
काकवी, काकवी,
मी
काकवी. हा,
सेंद्रिय काकवी.
पुन्हा एकदा पुरस्कार विजेत्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतोय
ओके. आणि हे काय?
हे तुटल्याला हाड जोडतं औषध हे.
आणि विनंती करतोय की आपण
तुटलेलं हाड जोडतो औषध.
महागात
हा, हे.
अच्छा.
आपण तिथे आलात आणि या lalbaug नवरत्न
हा, परत मणक्याचा गॅप भरून येतो.
हा.
पुरस्काराचे हा जो मान सन्मान स्वीकारला
वात असतोय बघा अंगात,
हम्म
त्याबद्दल खूप खूप आभार.
वाय, परत झीज,
हम्म
अरे, राम कदम साहेब राहिले हो.
हम्म.
वही मैं सोच रहा हूँ कि कोई तो
हाडाला झीज लागलेली पूर्ण भरून येते ना.
ओके ओके.
यहाँ पे
हे काय बाबा?
हे जॉन्सन गाठी उठतात, त्याला उगळून लावायचं.
राम कदम साहेब थोडंसं असेल की बरं जरा मला हा प्रॉब्लेम देत नाही की काय.
अच्छा, ह्याला काय म्हणतात?
हा, जंगली चिंचोका.
सर प्लीज
जंगली चिंचोका.
हा,
ओके. आणि तुमचा काय कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
हाय हाय,
हा, जरा कॉन्टॅक्ट नंबर द्या, म्हणजे कोणाला काय पाहिजे असेल किंवा काय. तर मित्रांनो, बघा तुम्ही हा नंबर बघा आणि त्याचबरोबर हा आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ह्याचा तुम्हाला मी ॲड्रेस आणि फोन नंबर देऊन ठेवतो. रघुनाथ धोंडीबा जाधव, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. ओके. आणि त्यांनी संपर्क नंबर दिलाय. आणि अशी काही आपल्याला औषधं पाहिजे असेल तर हे बाबा आहेत, त्यांचा हा नंबर आहे.
इथे येऊन घेऊन जावा.
इथे येऊन घेऊन जात असं ते आग्रह करतात आहे. आणि या प्रत्येकाने
हा हा, याचा लाभ घ्या, कारण कसं असतंय, लाखाने रुपये खर्चू नका.
या सर, धन्यवाद. बरोबर,
हा हा.
धन्यवाद. संस्कृती फाउंडेशनचं आज lalbaug फेस्टिवल चालू झालं आहे.
प्रत्येकाला असं वाटतं की आपणही पेपरमध्ये आपलाही फोटो यावा, त्यामुळे मीही येतोय कॉर्नरला. Smile please. Lalbaug नवरत्न पुरस्काराचे मानकरी सर्व विजेत्यांचं पुन्हा एकदा संस्कृती फाउंडेशन आयोजिका सौ तन्मयी घाडीगावकर, सौ ऋतिका सुबारे हे खूप खूप आभार. सुनील मोरे. त्याचप्रमाणे आमचे आणखीन एक रील स्टार आहेत जरा हटके, सामाजिक सांस्कृतिक व प्रवास वर्णन जरा हटके या चॅनललाही आपण व्हिजिट करा. अजूनही रील स्टार आलेले आहेत, या या आमचे रील स्टार आहेत, इन्फ्लुएन्सर आहेत, एस व्हिडिओ यांचं सुद्धा आगमन आमच्या मीडिया पार्टनर, त्याचप्रमाणे रील स्टार
मित्रांनो, संस्कृती फाउंडेशन अर्थात लालबाग फूड फेस्टिवल काय संकल्पना आहेत आणि या संकल्पनाचे ज्या आपल्या ताई आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार.
ताई, सांगा ना एक्झॅक्ट काय संकल्पना आहे, म्हणजे लालबाग फूड फेस्टिवल आता सगळ्या ठिकाणी foodfestival चालू आहेत, काय संकल्पना काय?
बेसिकली आमची कन्सेप्ट हीच आहे, एक तर आम्हाला सगळ्या लेडीजना एकत्र येऊन काही ना काहीतरी लघु उद्योग जे आहेत आमच्याकडे काही स्टॉल्सवाले आहेत, हे लघु उद्योगांना एकत्र एक प्लॅटफॉर्म देण्याचा आमची इच्छा आहे. तर तेच एक आम्हाला एक लालबागमध्ये एक म्हणतात की एक आम्हाला संधी मिळाली आहे. त्या संधीचं आम्हाला सोनं खरंच करता, जितका प्रयत्न होईल तितका आम्ही चांगलं संधी करण्या संधीचं सोनं करतोय. त्याच्यामध्ये आम्ही दोघीच नसून आम्हाला या बाकीच्या महिलांची सुद्धा साथ मिळाली आहे. खरंच खूप छान त्यांनी आम्हाला मदत केली आहे.
ओके.
आणि एक महिला काय करू शकतात हे हळू एक छोटंसं एक उदाहरण आहे.
येस.
अजून खूप मोठी झेप घ्यायची आहे आम्हाला आणि नक्कीच तुमची साथ असेल तर नक्कीच घेऊ.
येस. येस. सचिन दादांनी मगाशी एक मला बोलले मला की आता हे जे सगळे स्टॉल लागलेत ना, ह्या स्टॉलचं एक म्हणतात ना की एक मानधन आम्हाला पण भेटावं, त्याच्यासाठी तुम्ही ते असं काही केलं नाहीये, म्हणजे फक्त एक असा सेटअप ठेवलाय आणि लोकांनी या एकत्र, त्याच्याबद्दल काय बोलताय?
त्याबद्दल असं विशेष असं काही नाहीये. एक छोटासा एक लघु उद्योगांना एक उद्योग मिळावा हेच बेसिक आमचं म्हणणं आहे.
येस.
बाकी असं विशेष असं काहीच नाही.
ओके. आणि आता वैयक्तिक प्रश्न विचारतो, म्हणजे आता तुम्ही इकडे आता वेळ देताय, घरची कामं पण आहेत, ह्या सगळ्या सांभाळून म्हणजे तुम्हाला 2-3 दिवस म्हणजे गेले, आता तुम्ही महिनाभर प्रिपरेशन करत असाल या सगळ्या गोष्टीचं, म्हणजे ते एक म्हणतात ना एक ऊर्जा भेटते आम्हाला या सगळ्या गोष्टीची.
नाही, खरंच हे करताना खूपच अडचणी आम्हाला आल्या, खूप खरंच या गोष्टींना सामोरं जावं लागलं. आपण महिला का नाही अडचणीला फेस करणार नाही अशी कुठली महिलाच नाहीये. तर आम्ही केलाय, तर थोडाफार प्रयत्न केलाय.
बरोबर. हा.
आता कदाचित तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळे असं खरंच सक्सेस होईल.
येस. येस. तर मला जरा सगळ्यांची ओळख सांगा.
ही माझी पार्टनर, संस्कृती फाउंडेशनची संचालिका. आम्ही दोघी मिळून ही फाउंडेशन चालवतो.
ओके.
आणि या ज्या बाकीच्या आहेत, पूजा कावडे, पूजा कदम, आरतीताई, अक्षता, या सगळ्या मिळून आमच्या ह्यांची खूप साथ मिळाली आहे. छोटे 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 छोटी कामं त्यांनी अक्षरशः आमची खूप कामं अशी वाटून घेतलेली आहेत, म्हणून हे सगळं मोठं सक्सेस आम्हाला बघायला मिळतंय.
येस येस.
आणि भविष्यात आम्हाला आमच्या बरोबर या सगळ्यांना घेऊन मोठं व्हायचंय.
अजून मोठं व्हायचंय, सगळ्यांना घेऊन मोठं
आम्हाला दोघींना मोठं नाही व्हायचंय, सगळ्यांना घेऊन मोठं व्हायचंय.
घेऊन
व्हायचंय.
आणि आमच्यामध्ये अजून खूप महिलांना एकत्र आणून त्यातून काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करायचा आहे.
असा वेगळा बिझनेस, छान छान छोटे छोटे बिझनेस आम्हाला करायचे आहेत स्टार्ट आणि उंच भरारी घ्यायची आहे.
तर धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना भेटून, आणि का म्हणजे येणारे दिवस आणि वर्षानुवर्ष कंटिन्यू राहू दे अशी गणपती बाप्पा लालबागच्या राजाला प्रार्थना करतो. धन्यवाद. धन्यवाद. बघतोय आपण बिल्डिंग लालबागच्या राजा गृहनिर्माण संस्था आणि ही आपली बिल्डिंग. या बिल्डिंगमध्ये मी राहायचो आणि का आता थेट या फेस्टिवल गरम खाडा मैदान आणि इथे एक स्टॉल आहे करपे यांचा कोकण मेजवानी. तर आपण बघूया chikan थाळी, माशाचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्याचबरोबर पापलेट, किंगफिश अर्थात सुरमई, काजू मसाला, मच्छी करी, वेगवेगळ्या प्रकारचे प्लेट आहेत. घावण्या बोलतो आपण ते आहे. आणि तिसऱ्या मसाला, कोलंबी भात, मटण, खिमा, वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यप्रकार आपण बघतो.
chikan बिर्याणी आहे, chikan बिर्याणी आहे.
ओके, chikan बिर्याणी, या सगळ्या गोष्टी आहेत.
मी सर्व
दादा, आज पहिला दिवस आहे ना, कसा आहे प्रतिसाद, कसा आहे?
हो, पहिला छान आहे.
छान आहे,
पहिला दिवसामध्ये छान आहे.
छान आहे.
अजून कोणाला काय माहिती नाही.
येस येस, धन्यवाद.
मी तुम्हाला जरा हटके दादा हेच नाव ठेवलेलं आहे, कारण काहीतरी वेगळं हटके असतं तुमचं. हा मिलिंद दादा, की आज तुमच्याच परिवारातील एक सदस्य म्हणजेच आपले अक्षयदादा कांबळे यांचा वाढदिवस आहे. सो अक्षयदादाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता तुम्ही सगळेजण आपण केक कटिंग या ठिकाणी करू. मात्र त्यांचं नाव मला बरोबर लक्षात आहे.
खानदेशी खाद्य संस्कृती अर्थातच पिठलं ठेचा भाकरी, भरीत ठेचा भाकरी आणि बाकी सगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत.
पुढचा जो स्टॉल आहे मोजितो हब, स्पेशल स्मोकी मोजितो आणि बोबा टी या ठिकाणी अवेलेबल आहे. आपण पाहताय की
तर
शेगाव मसाला,
हा धूर येतोय ह्या मोजितो
तुम्ही कुठून आलात?
भुसावळ.
मधून. ह्या मोजितो मधला जो
भुसावळवरून आलात. ओके
हे भरीत भाकरी आहे, पिठलं भाकरी आहे, भाजणी थालीपीठ आहे,
धूर येतोय हा धूर कोणीच मोजू शकत नाहीये. सन्माननीय आमचे मावळे दादा,
ओके ओके
पुरणपोळी आहे, खापरावरचा मांडा आहे,
शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी आपल्या
ओके.
शेगाव मसाला,
सौभाग्यवती सह या ठिकाणी आले,
हे काय आहे?
शेगावचे प्रसिद्ध मसाला.
त्यांच्याही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
शेगावचे प्रसिद्ध मसाले.
माझ्या हातामध्ये आपण मग बघताय, मग खा मात्र मग आधी बघा, बघा कसा असा धुराने भरलाय.
ओके, थालीपीठ आहे. कसा आहे प्रतिसाद, कसा आहे पहिल्या दिवसाचा?
आणि याच्यासाठी हा स्मोकी मोजितो आहे, स्पेशल हॅलोवीन मोजितो आहे, स्ट्रॉबेरी मोजितो आहे, ब्लॅक करंट मोजितो आहे, किवी
नॉर्मल आहे ना? ओके, अजून आहे, हप्ताभर आहे अजून. ओके, धन्यवाद. दुर्ग आणि chikan थाळी, सुरमई थाळी,
हळूहळू होईल. बरं, तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतोय.
matton थाळी, कोळंबी थाळी, सोलकढी, मच्छी कढी आणि सुरमई फ्राय, बांगडा फ्राय, पापलेट फ्राय, कोळंबी, मोठ्या कोळंबी.
ह्या तुमच्या स्टॉलवरती ही इतकी जी मोजितो आहे हा आजच आहे. प्रेक्षक वर्ग किंवा खवय्ये सुद्धा विचारते की हा सुरुवात झालेली आहे, काय सांगाल तुम्ही तुमच्या स्टॉलवरती कुठला पदार्थ किंवा कुठला मोजितो जास्त फेमस आहे?
ग्रेव्हीचा कुठला पण घेतलास ना आता 300 ml चा डबा आहे सांग.
हे बघा,
किती ml चा?
माझा बांगडा फिरवला,
बोबा
सॉरी.
जवला आहे, कलेजी आणि खिमा आहे.
बोबा टी आहे. बोबा टी, बोबा टी म्हणजे काय दादा?
ओके, आणि पहिलाच दिवस आहे, कसा आहे प्रतिसाद, कसा आहे?
आहे व्यवस्थित.
आहे ना?
फ्लेवर आहे, मात्र बोबा टी म्हणजे नेमकं काय?
आजच चालू झालंय.
हो हो.
Yes yes, धन्यवाद. मंचुरियन, व्हेज मंचुरियनचे पदार्थ आणि त्याचबरोबर आपण बघतोय नॉर्मल काला खट्टा टाईप दुकान आहेत.
काय नाही दादा, कशा तुम्ही आणि काही खाल्लं की नाही? खाल्लं, पार्सल घेतलं. हो हो, म्हणजे चार भिंती आड खायचं.
कोणी बघता का म्हणे आमचे
भेलपुरी, पाणीपुरी, कोल्हापुरी स्वाद च्या काही चटण्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. कुठल्या आहेत या?
हे आपला कोल्हापुरी मसाले,
दीपक नरे दादा यांचे खूप खूप आभार.
कांदा लसूण.
तांदूळ मसाले, तांदूळ लसूण मसाले.
त्यांनी या महोत्सवामध्ये आम्हाला
अच्छा. आणि हे काय?
हे जाम आहे कोकणातला.
सदिच्छा भेट दिली गेली. दीदी, काय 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 पितेस?
जाम, घरगुती प्रोडक्ट आहे.
हे आता पांढरा रस्सा, तांबडा रस्सा,
स्ट्रॉबेरी बोबा.
पांढरा तांबडा.
बरं, आवडला?
कोल्हापुरी प्युअर.
टेस्ट कशी आहे?
अच्छा, थाळी आहे का? थाळी बनवता?
आली होतीस
थाळी ओके.
आणि तू कॉलेज करतेस मग स्कूल?
आणि
हे chikan सुक
अरे वा, तू स्कूल आहेस? कोणतं स्कूल?
chikan सुका.
गिरवीतलं,
ओके ओके.
तुला खूप साऱ्या शुभेच्छा तुझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण पूर्ण.
हे
Thank you दादा, thank you, thank you so much.
आणि
Mutton सुक
भाऊच्या फूडचा हा भला मोठा तवा आणि सगळे मांडे आहे.
ओके. तर म्हणजे जशा ऑर्डर येतील तशा बनवायच्या प्लेट.
असं बनवायच्या.
तुमची माऊ परत हरवली.
धन्यवाद.
या ठिकाणी आहे शेगावची कचोरी आहे, बरोबर ना सर?
यवतमाळवरून आलेला समता महिला समूह घारेफळ, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ मधला एक त्यांचा एक हे आहे, उपक्रम आहे.
आणि हे आमटी आहे. ही आमटी कशाबरोबर खातात सर? मांड्यासोबत. ही कटाची आमटी आहे का? म्हणजे लाईक पुरणपोळी आणि कटाची आमटी आपल्याकडे फार फेमस आहे, जी होळीला फार मागणी असते प्रचंड.
तो म्हणजे हे काय?
हे पिठलं आहे, हे वांग्याचं भरीत आहे, हे थालीपीठ आहे जे आई गरम करते.
chikan लिव्हर आहे. हे काय? सुकं मटण हे. ओके. आणि हे सगळं?
हो की नाही सर? कसं आहे प्रतिसाद, कसा आहे?
ओके
मटन किमा आहे, गजरी,
आवर्जून खानदेशी खाद्य संस्कृती जी आहे, हरीश प्रसाद शर्मा दादा
राईस, गरम गरम होत आहे.
ओके
खानदेशवरून इथं आलेत आणि त्यांची हा जो गरमागरम तवा आहे सर, याला काय म्हणतात?
ओके. आज पहिला दिवस आहे त्यामुळे आहे का प्रतिसाद कसा आहे?
खापर म्हणतात. मग ही तयार केलेली असते की ही विकत घेतली जाते?
थोडा बहुत आहे.
करतात तुम्ही स्वतः करता की कुठेतरी विकत घेता?
आणि तुम्ही कधी आलेलात हे सगळं करण्यासाठी?
वा, खूप छान. आणि तुमची टीम किती आहे तुमची? किती जणांची?
म्हणजे मुक्कामाला.
5 जण. बापरे, 1 2 3 4 5 6, 6 जण मेहनत घेत आहे.
मुक्कामालाच आहेत. ओके, धन्यवाद. महिला बचत गट म्हणजे आले हे आपण विचारूया.
इथं आपण पाहताय chikan थाळी आहे, कोळंबी थाळी आहे, मटन थाळी आहे, सुरमई थाळी आहे, सोलकढी आहे, कोंबडी वडे आहे, खेकडा मसाला आहे, कोळंबी मसाला आहे, मच्छी कढी आहे, कोळंबी मसाला, हा कोळंबी बिर्याणी, कोळंबी बिर्याणी.
भेंडीचं.
भरलेलं कारली, मेथीची भाजी, शेवभाजी.
आई शपथ, कोळंबी बिर्याणी बघा ना, म्हणजे आपण खाल्लंय हो, पण कोळंबी बिर्याणी अशी सहजासहजी कुठेही पटकन मिळत नाही.
ओके. ताई कुठून आलात तुम्ही? बीड वरून आलात.
त्याच्यासाठी फार विचारपूर्वक मेहनत घेऊन ती कोळंबी सोलली जाते, तिच्यातला उग्रासपणा घालवला जातो.
फ्लावर वाटाणा भरीत, पुरणपोळी, हुरड्याचा धपाटा, स्पेशल हुरड्याचा धपाटा इथला.
कारण मी मालवणचा आहे म्हणून मला या सगळ्या गोष्टी माहिती आहे.
ओके, धन्यवाद.
खरंच खूप छान टेम्पटिंग वाले तो इशारा काफी है.
कसं आहे? कशात?
ओनली व्हेज यहाँ पे मिल रहा है.
अच्छा, मल्टीग्रेन आटामध्ये.
आइए आप जरूर आइए.
ओके.
खूप लगेच पटकन 2 मिनिटात तुम्हाला या ठिकाणी खायला मिळेल असे हे पदार्थ आहे.
आणि ओके.
या स्टॉलला भेट द्या. श्री Sai Chinese fast food.
आणि हे दाखव ना, हे काय आहे exact?
Thank you. त्याचप्रमाणे लव पान, फायर पान, लय भारी.
अच्छा, डार्क चॉकलेट आहे.
लव पान गिटार यहाँ पे मौजूद है.
म्हणजे तुझ्या म्हणजे लोकांच्या ह्याच्याप्रमाणे, ऑर्डर प्रमाणे तू हे करतोस.
यहाँ पे कलकत्ता पान है, फायर पान है, चॉकलेट पान है, मगई पान है, Banaras पान है, काला खट्टा है, मिल्क मेड मलाई आइस गोला है, ऑरेंज आहे, मँगो ग्रीन आहे, रोज आहे, स्ट्रॉबेरी आहे, रोज आहे.
ओके, thank you. Shorts म्हणून आहे, तर आपण हे बघूया. हे जामुन शॉर्ट्स क्या है एग्जैक्ट?
त्यामुळे रोज आणि रोज पिया. Thank you so much, thank you sir, thank you.
okay, कैसे रहता है?
पुढचा पाणीपुरी स्टॉल आहे, दही panipuri.
Fast food centre.
कांदा लसूण चटणी, मटचा मसाला आहे.
तर ह्यांचं आहे पहिलंच आहे कुल्लड पिझ्झा, 20 रुपयाला आहे.
कोल्हापुरी प्युअर बनवलेला आहे. तुम्ही स्वतःच बनवता?
आणि ते पण एका म्हणतात ना मातीच्या ग्लासमध्ये आहे.
तिखट आहे, मीडियम तिखट आहे की कसं आहे? आता आपल्याला पायातलं तर तिखट पण होऊ शकते आणि मीडियम पण होऊ शकते, आपण जसं वापरण्यावर होते.
दादा एक्झॅक्ट कसं आहे जरा सांगू शकतो?
मग आता हा कमी तिखट आहे, मीडियम आहे.
सगळे म्हणजे सॅलड टाईप आहे दादा. याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल्स असतात,
ओके. आणि काय तुमच्याकडे आणखी
ओके
मल्टीग्रेन ब्रेड, पनीर आणि सगळे सॉसेस असतात.
काय प्रोडक्ट आहे सर? हे लोणचे आहेत की काय आहेत?
ओके. आणि हे काय एक्झॅक्ट हे वरती
जाम आहेत,
ते वरती चीज असतात, मोझरेला चीज.
चीज आहे.
कोकणातलं प्युअर जाम.
पहिले असं ओव्हन मध्ये बनतं.
बरं.
अच्छा,
आणि
ओव्हनमध्ये असं
ओव्हन मध्ये.
तुमच्याकडे जेवणाच्या
बनतं.
आता ह्याच्या आत पूर्ण आता हे करणार आम्ही ह्याच्यावर.
पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, I, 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 I ग, तोंडाला पाणी सुटलं राव. पांढरा बागा कसला आहे भरभरीत, भुरकन पियायचा सुरकन. खूप छान टेम्पटिंग असं हे पांढरा आणि तांबडा आहे. तोंडाला पाणी सुटते, पण काय करणार, निवेदक म्हणून आम्हाला आमच्या हातात माईक असतो. आम्हाला फक्त तुम्हाला खाताना पाहायचं असतं. तुमचं भरलेलं पोट, तुमचं तृप्त झालेला चेहरा, हेच आमचं समाधान असतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा कोल्हापुरी, अस्सल कोल्हापुरी अनिल पारकर, निलिमा पारकर ताई, आजचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी
मस्त. हुल्लड पिझ्झा आणि का पिझ्झा आहे, फ्रेंच फ्राईज आहे.
सुक chikan, नाही ग्रेव्ही मधलं सुक chikan बघा, ग्रेव्ही मधलं सुद्धा सुक chikan असतं.
ओके. तर मित्रांनो, पाटील फास्ट फूड सेंटरला भेट द्या नक्की.
आपण विचार करू तेवढं कमी आहे. फार वेगवेगळे प्रकार आवर्जून या स्टॉलवरती येऊन तो राईस राईसचा प्रकार बघा आणि राईसचा प्रकार नॉनव्हेज खाताना खरंच त्याची खूप चांगली टेस्ट लागते.
जसं की निवेदक दादा म्हणजे सचिन दादा एक
कारण हे मी अनुभव घेतलेला आहे.
निवेदन करताना
माझ्या घरी मला जेव्हा नॉनव्हेज असतं, दर दिवशी नॉनव्हेज असतं, तेव्हा अशा राईसच आम्ही बनवतो. त्याच्यामध्ये ते सगळं मर्ज होतं चांगलं आणि खाताना एक वेगळा स्वाद येतो.
अवीट चव खरवस तर आहे. असे बघा खरवसचे प्रकार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे खरवस आहेत. स्मोकी बिस्किट म्हणून आहे, म्हणजे आपण जेव्हा ते खातात ना, म्हणजे ते तोंडातून असा तो एक धूर येतो. धूर म्हणण्यापेक्षा एक ते स्वादच असतो तो एक प्रकारचा. तर हे आहे. तर ह्याच्यामध्ये काका तुम्ही काय टाकतात एक्झॅक्ट? म्हणजे तो धूर का असतं?
लिक्विड नायट्रोजन असतंय. लिक्विड नायट्रोजन टाकायचं, तर त्याचं धूर निघतंय.
ओके
खाऊन धूर काढायचं. बिस्किट नॉर्मल वेफर बिस्किट आहे, चॉकलेट फ्लेवर आहे, चीज आहे, व्हॅनिला आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फ्लेवर आहे.
ओके, धन्यवाद.
यास तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. काय काय तुमच्या स्टॉलवरती मिळत आहे?
आपल्याकडे fried rice, noodle, lollipop, chilli, crispy सूपच्या variety आहे, सँडविचमध्ये ग्रिल आहे, चीज आहे, खूप काही आहे.
मी ना बऱ्याच ठिकाणी बघतो, मला एक बऱ्यापैकी चायनीज आवडतं. बऱ्याच ठिकाणी जातो तेव्हा मी बघतो की चायनीज फूडपेक्षा चायनीजची जी सीझन चटणी असते ना, त्याला फार कटाक्षाने पाहिलं जातं. त्याच्यावर कळते तुमची क्वालिटी काय. मी पाहतोय खूप छान अशी ही सीझन चटणी आहे, जी मला आवडते. जो जो स्ट्रेक्चर आहे, जो टेक्स्चर बघा ना, तो मला आवडतो. आई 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 ग आई ग आई ग, पडलं पडलं, भारी भारी भारी. आणि मी फार चाहत आहे ह्या चटणीचा. सो ही चटणी पण तुम्ही होममेड असते की तुम्ही बाहेरून आणता?
होममेड बनवतो.
होममेड बनवता.
गार्लिक मध्ये बनवतो. प्युअर गार्लिक मध्ये बनवतो.
आजचा पहिला दिवस आहे, त्यामुळे थोडंसं डायसी दिवस असं असू शकतो. मात्र उद्या, परवा, तेरवा वगैरे पुढचे जे दिवस आहेत ना, तुम्हाला वेळही मिळणार नाहीये.
तुम्हाला घाम आला तर तुम्ही टी शर्ट पुसाल अक्षरशः, इतका वेळ तुम्हाला नसणार आहे. तुम्हाला तुमचा व्यवसाय खूप मोठा हो, प्रसिद्धी मिळू देत, तुमच्या अन्नपदार्थांची चव साता समुद्र पार जाऊ देत, ह्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ही टी शर्टची तुम्ही जी युनिक संकल्पना काढली, कारण तुम्ही जेव्हा एखादं काम करताय तेव्हा त्याला डाग लागण्याची शक्यता असते, हो की नाही? पण तरी सुद्धा तुम्ही जो कलर निवडला आहात, तुमचं जे डिझाईन आहे, तुमचा जो लोगो आहे, खूप छान आहे, त्याबद्दल तुमचं खूप आभार व्यक्त करतोय. सुशांत, तुमचं नाव?
सुशांत फूड.
मग हा व्यवसाय पप्पांचा आहे की तुमचा?
मानखुर्दमध्ये नेव्ही कॅन्टीन पण आहे आणि एक छोटासा धाबा पण आहे मानखुर्द पोलीस स्टेशनच्या बाजूला.
मित्रांनो, इग्वाना.
कोणाचा? वा, अजय चाहते आहे. बापरे, हा चावतो, हा जाऊ शकतो.
मित्रांनो, इग्वाना बघा.
इग्वाना बघा, इग्वाना एव्हाना मी एवढा मोठा पाहिलाही नाहीये एवढा इग्वाना. हा, खूप छान. हा हा हा, द्या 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 द्या. ये बाळा, ये ये, तुला मी बोलायला शिकवतोय. आओ शिकाओ तुम्ही बोलने का फंडा, अंडे का भंडा चालतो, मुंडे का गुंडा नख लावतो, अंडे का फंडा ओरबडतो, अंडे का फंडा. हाय हाय हाय, बापरे, आयुष्यात हेच बाकी होतं पाहणं, ते सगळं विस्कळीत होईल, मात्र नाही, फार गुणी आहे, शांत आहे आणि पाहताय आपण केवढा मोठा आहे. बापरे, हे मोठं पण सगळ्यांना लाभत नसतं, त्याच्यासाठी प्रचंड डेडिकेशन द्यावे लागतात. आणि बापरे, लेंथ बघा त्याची, लांबी बघा. ओ my God. So ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे अनुभव तुम्हाला घ्यायचे असतील तर आवर्जून, ह्याच्याशिवाय पर्याय नाही.
रंग न बदलला का चढलाय, रंग बदलत नाही.
इथे मी इथंच बोलला.
रंग बदलत नाही.
रंग बदलत नाही. हा, माणसं कदाचित कधी कधी रंग बदलतात, सरडा हा रंग बदलतो, मात्र हा प्रकृतीचा नियम आहे, मात्र हा सरडा रंग बदलत नाही. ओके, छान, खूप छान. छान लावाय. आता हात लावायला द्या. हा, तुम्हाला हात. वाव, खूप छान.
हे असे सगळे गेम्स आहेत. आज पहिला दिवस असल्यामुळे जास्त एवढी रेलचेल नाही आहे, पण आपला व्हिडिओ बघून नक्की भेट देतील. ते फुगे फोडायचं असतं बघा, गन, आणि त्याचबरोबर हे आठवतंय का तुम्हाला? आणि का त्याचबरोबर हे सगळं हे बघा, गाडी आली आहे. आणि का त्याचबरोबर आपण आता इथे थांबूया. आणि तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे, लालबागचा राजा जिथे बसतो तिकडेच आहे. आणि हा एंट्रन्स आहे आणि ह्या एंट्रन्सपासून जसं तुम्ही आतमध्ये आला तर हे सगळं तुम्हाला हा foodfestival भेटेल या गरम खाडा मैदान इकडे आहे आपलं आणि का मस्त आहे. अजून काही दिवसांनी, काही दिवसात अजून चांगले चांगले स्टॉल लागतील, पण तुम्ही आवर्जून भेट द्या. आणि मित्रांनो, मला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर असे जसे मी नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत राहील. तुर्तास धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.